तर दरवर्षी आषाढ महिन्यात आपण आषाढ तळतो. तर दरवर्षी आषाढात त्याच तिखट पुऱ्या तळण्यापेक्षा यावर्षी तुम्ही या बेडमी पुऱ्या किंवा कचोरी तळून पहा, तुम्हाला नक्की आवडणार. चला तर मग आषाढ तळूयात. रेसिपी अशी आहे, एक वाटी रवा, एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात क्रश केलेला ओवा आणि कसुरी मेथी घालून घ्यायची, दोन चमचे तेल व मीठ घालून घ्यायचं. आता यात थोडं थोडं गरम पाणी ॲड करून छान घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. गरम पाणी व तेलामुळे या पुऱ्या छान खुसखुशीत होतात. पीठ छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्याचं टेक्स्चर जास्त मऊ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम ठेवायचं आहे. पीठ जास्त मऊ झालं तर पुऱ्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळे त्याचं टेक्स्चर असं ठेवायचं आहे. आता याचं आपण स्टफिंग बनवून घेऊयात. अर्धी वाटी उडीद डाळ छान दोन तास भिजवून घ्यायची आहे आणि मिक्सरला थोडी जाडसर वाटून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट नाही करायची. आता हे जाडसर वाटण फक्त दोन मिनिटे गॅसवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही डाळीचं टेक्स्चर पाहू शकता, जाडसर आहे. आता हे एका बाउलमध्ये काढायचं व यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे. थोडंसं थंड झाल्याच्यानंतर मसाल्यात मी हिंग, धनेपूड, हळद, जिरे, कसुरी मेथी, तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घेते. आता यात एक चमचा आपल्याला बेसन पीठ पण ॲड करून घ्यायचं आहे आणि आता हे स्टफिंग छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे स्टफिंग रेडी आहे. खरं तर हा पदार्थ मथुरेकडील ऑथेंटिक रेसिपी आहे. ते लोक अशा कचोरी ब्रेकफास्टमध्ये खातात. इथे हे स्टफिंग एकजीव झालेलं आहे आणि आता आपलं स्टफिंग रेडी आहे. तर आता आपण पुऱ्या घेणार आहोत लाटण्यासाठी. त्यास इथे मळून ठेवलेल्या पिठाचे गोळे करून मोदकाप्रमाणे पारी करून आत स्टफिंग भरून मोदकाप्रमाणेच ते बंद करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बंद केल्याने ती पुरी फुटणार नाही. तुम्ही पाहू शकता मी कसं केलं आहे ते. आता ते लाटूयात. लाटताना फक्त सगळीकडून सेम लाटायचं आहे, बारीक मोठे एजेस लाटायचे नाही आहेत. आणि लाटताना आपल्याला तेलाचाच यूज करायचा आहे, पिठाचा यूज अजिबात करायचा नाही. हे आता अशा प्रकारे आपली पहिली पुरी लाटून झालेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता मी ती कशी लाटलेली आहे, एकदम सगळीकडून सेम आहे. नॉर्मल पुरीपेक्षा ही पुरी लाटताना खूप काळजी घ्यायची, कारण आपण आत त्याच्या स्टफिंग भरलेलं आहे. आता इथे मी सगळे गोळे अगदी सांगितल्याप्रमाणे भरून घेते आणि नंतर ते तसेच लाटून घेते, एकदम सगळीकडून सेम प्रमाणामध्ये. आपल्याकडे दरवर्षी आषाढ तळला जातो, त्यामागे खरंच खूप कारणे आहेत, पण त्यातील एक कारण असं आहे की आपल्याकडे मराठी संस्कृतीत आषाढ दरवर्षी तळला जातो. कारण हेच आहे की बदलते ऋतुमानानुसार शरीराला काही बाधू नये, यामुळे आषाढाचा आपल्याला त्रास होत नाही व शरीरात इम्युनिटी पॉवर तयार होते, म्हणून हे असे तळलेले पदार्थ खाल्ले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता माझी पहिली पुरी फ्राय करून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ती किती फुललेली आहे. तर मी आता ती काढून घेते आणि मी म्हणल्याप्रमाणे मी सर्व पुऱ्या लाटून घेते आणि नंतर सर्व एकत्रित फ्राय करून घेते. इथं आपल्याला पुऱ्या फ्राय करताना गॅसची फ्लेम मात्र एकदम हाय ठेवायची आहे, कारण आपल्याला गरम तेलामध्ये या पुऱ्या तळायच्या आहेत, त्यामुळे पुऱ्या अजिबात तेल पित नाहीत. तुम्ही पाहू शकता माझी प्रत्येक पुरी तेलकट अजिबात झालेली नाही आहे.
तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे प्रमाणात सर्व घेतलं तर माझ्याप्रमाणे तुमच्या पण सर्व पुऱ्या फुगणार व खुसखुशीत होणार. एक मी एक तोडून दाखवते, तुम्ही पहा त्याचं आवरण किती खुसखुशीत झालेलं आहे ते. तर रेडी आहेत आपल्या बेडमी पुऱ्या. तर भेटूयात नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड एन्जॉय.